स्वागत आहे मित्रांनो आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्व यावर. तर मित्रांनो, बकासूरबद्दल सर्वात मोठी अपडेट आहे. तर आपला सप्तहिंद केसरी लाखो दिलो की धडकन बकासूर पुढील कोणत्या मैदानात पळणार व पैरा कोण असणार याविषयी बोलणार आहे. तर मंडळी, मागील माऊलीच्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आणि आता पुढे कोणत्या मैदानात जाणार आपला बकासूर आणि साम्राज्य सुद्धा पुढील कोणत्या मैदानात जाणार आहे, चला तर पाहूया. त्याआधी आपला चॅनल निर्विवाद वर्चस्वला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच अपडेट तुम्हाला आम्ही लवकरात लवकर पोचवत राहू. तर आपला बकासूर आणि साम्राज्य हे दोन्ही नंदी जवळच्याच मैदानात म्हणजे लोकसेवक माननीय स्वप्नील भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोजी वार सोमवार भव्य दिव्य सभापती केसरी मैदान पार पडणार आहे. या मैदानात बकासूर आणि साम्राज्य दोघेही जाणार आहे. मंडळी, बकासूर आणि साम्राज्य दोघांचे पैरे वेगवेगळे असणार आहे. पैऱ्यांचे अपडेटही तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनेल मार्फत कळविले जाईल. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.